प्रकारचे एक्सपर्ट्स लागतात, जसे नंबर 1 लीगल कन्सल्टंट, जे सामंत साहेबांनी सांगितलं, वकील. सेकंड आर्किटेक्ट, ज्याचा अभ्यास आत्ता आपण इतका वेळ ऐकलं की आर्किटेक्टचा रोल फार मोठा महत्त्वाचा आहे. त्यानंतर जे प्रोजेक्ट मॉनिटरिंग करतात, जे सिव्हिल इंजिनियर्स आहेत, स्ट्रक्चरल इंजिनियर्स आहेत, आणखीन साईट सुपरवायझर्स आहेत, असे अनेक प्रकारचे एक्सपर्ट्स आपल्या सेल्फ Redevelopment प्रोजेक्टमध्ये लागतात. आणि ह्या सगळ्यांना बांधणारी एक दोरी म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट असतो. ह्याचं एक सर्टिफिकेशन आहे, ह्याचे एक वेगवेगळे 14 स्टडी मॉडेल्स आहेत, जसे cost management, time management, resource management, risk management, प्रोजेक्टला रिस्क कुठल्या प्रकारची घ्यायची, असे 14 वेगवेगळे मॉडेल्स आहेत. त्याचा अभ्यास करून एक सर्टिफिकेशन घेतलं जातं आणि ते certification Project Management Institute USA इकडून दिलं जातं. ते सर्टिफिकेशन घेतलेली मी व्यक्ती आहे, ज्याला म्हणतात की सर्टिफाईड प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट. आता ह्या सेल्फ Redevelopment कसं करायचं आणि जास्तीत जास्त व्हावं म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांनी मेहनत करून, बेसिकली सामंत आणि त्यांचे बंधू आणि मीरा रोड युवा प्रतिष्ठान आणि मीरा रोड शांतीनगर कोऑपरेटिव्ह सोसायटी या सगळ्यांनी मेहनत केली ती एकाच गोष्टीसाठी, ती म्हणजे सगळ्यांनी आपण सगळ्या सोसायटींनी सेल्फ Redevelopment जावं. आणि त्याचाच एक भाग म्हणून एक पुढले 3 ते 4 मिनटं किंवा 5 मिनटं मी बोलणार आहे. सेल्फ Redevelopment याचा सर्वात मोठा उद्दिष्ट किंवा सर्वात मोठा फायदा असा आहे की तुम्ही तुमची जी लँड आहे ना, ती तुमची आहे आणि ती लँड शेवटपर्यंत तुमच्या हातात राहते. ओनरशिप कुठेही देत नाही. तुम्ही जेव्हा रिडेव्हलपमेंटला जाता बिल्डरकडे, तेव्हा बिल्डर पहिल्यांदा तुमची पॉवर ऑफ अटर्नी घेतो आणि ती पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे तुमची मालकी हक्क तिथे संपला, त्यानंतर तुम्ही काहीच करू शकत नाही. सो सेल्फ रिडेव्हलपमेंटचा पहिला फायदा असा आहे की तुमची ओनरशिप लँडची किंवा प्रोजेक्टची किंवा तुमच्या फ्लॅटची कुठेही जात नाही, ती शेवटपर्यंत तुमच्याकडे राहते. ओके. सेकंड, प्रोजेक्टमध्ये एक रिडेव्हलपमेंटमध्ये डेव्हलपर हा एक बिझनेसमन आहे आणि तो बिझनेसमन बिझनेस करायला आलेला आहे. मग तो 30-35% प्रॉफिटपासून 100 ते 150% प्रॉफिटपर्यंत काम करतो आणि हे सगळं प्रॉफिट आपल्याच तुमच्याच लँडमधून तुमच्याच प्रोजेक्टमध्ये अगदी मिनिमम कॉस्टमध्ये, फायनान्स पण त्याच्या खिशात नसतो, तो पण कुठून तरी तो आणतो. अशा प्रकारे तो तुमच्याच लँडमध्ये तुमच्याच प्रोजेक्टवर बिझनेस करतो आणि तुमच्यापेक्षा 200 पट जास्त प्रॉफिट कमवतो. आता हे सगळं प्रॉफिट सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये सगळं आपल्याकडे येतं, तुमच्या प्रोजेक्टमध्ये जे जे फ्लॅट्स आहेत त्या सगळ्यांकडे येतं. हा दुसरा फायदा आहे की डेव्हलपर नसल्यामुळे संपूर्ण प्रोजेक्टचा फायदा हा सगळ्यांना वाटला जातो. हा दुसरा फायदा. तिसरा, आपले निर्णय आपण घेतो.
डेव्हलपरचं मॉडेलमध्ये डेव्हलपर तुम्हाला फक्त प्रॉमिसेस देतो, ते पेपरवर उतरतात काय माहीत नाही. डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट हा एक मोठा इश्यू आहे की ज्यामध्ये आपल्याला माहीतच नसतं की डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये काय लिहिलं आहे. अमुक अमुक मिळणार आहे, पण ते उतरलं आहे का डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये माहीत नाही. जर तुम्ही वकील नेमला नसेल तर ते माहीत नसतं आणि ते डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये जे लिहिलं आहे ते प्रत्यक्षात तुमच्या फ्लॅटमध्ये येणार का माहीत नाही. डेव्हलपर मॉडेलमध्ये सगळी गोष्ट ही अधांतरी आणि आपल्याला माहीत नसलेलीच असते. मात्र सेल्फमध्ये काय होतं, हे सगळे एक्सपर्ट जे आज इथे आले आहेत, इन्क्लुडिंग बँकचे मॅनेजर्स, बँकेचे जे आपल्याला लोन देतात ते सुद्धा, हे सगळे आपल्या सेल्फ Redevelopment मॉडेलमध्ये, सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमध्ये आपले भागीदार असतात, आपल्या बरोबर उभे असतात. लक्षात घ्या, आमच्यासारखे PMC, साहेबांसारखे आर्किटेक्ट सगळे हे तुमच्याबरोबर असतातच, पण त्याबरोबर ज्या बँकेतून तुम्ही लोन काढता त्या बँकेची PMC असते. त्या बँकेच्या PMCचे लोक हे परत तुमच्याबरोबर काम करत असतात की तुमचा प्रोजेक्ट नीट होतोय की नाही. मग याचा अर्थ काय? प्रोजेक्ट चांगलाच होणार आणि प्रोजेक्ट यशस्वीच होणार याची खात्री तुम्हाला फक्त आणि फक्त सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्येच होते. Redevelopment किंवा काही कुठेच होत नाही. त्यानंतरची गोष्ट की तुमचे निर्णय म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारची टाईल हवी आहे, तुम्हाला कुठल्या प्रकारचं ग्रेनाईट हवं आहे, कुठल्या प्रकारचा पाईप हवा आहे, हे पुढची गोष्ट. आधी म्हणजे तुमचं बिल्डिंग कुठे हवी आहे. अहो, Redevelopment झाल्यानंतर जे रिहॅब कंपोनंट आहे, जे जुन्या बिल्डिंग्स आहेत ती मागे जाते आणि नवीन सेलिंगची बिल्डिंग उभी राहते पुढे. हा सर्वात मोठा गैरफायदा आहे. हो, तुमची जागा, तुमचं घर, तुमच्या घरावर तो बिझनेस करतोय आणि तुम्ही कुठे मागे. तुमचं मटेरियल काय सेकंडरी. हा जो आहे गैरफायदा घेतला जातोय तो तुम्ही सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये टाळू शकता. तुम्हाला काय हवंय, तुमची बिल्डिंग कुठे हवी आहे, तुमचा फ्लॅट कसा हवा आहे, पॅसेज किती विड्थचा पाहिजे, बिल्डिंग स्टेअरकेस कशी पाहिजे, लिफ्ट कुठल्या कंपनीची पाहिजे, हे सगळे निर्णय तुम्ही आणि तुम्ही आणि तुम्ही घेऊ शकता. हा सेल्फ रिडेव्हलपमेंटचा पुढचा फायदा. मी अशी विनंती करेन की आज हे सगळे जे मेहनत केले त्या सगळ्या मेहनतीचं एकच उद्दिष्ट आहे की तुम्ही सगळ्यांनी सेल्फमध्ये जावं आणि त्यासाठी हे सगळे म्हणजे आता सामंत साहेब आम्ही आधी भेटलो होतो, हे सगळे एका आठवड्यातून एक दिवस बघा, हे सगळं ना आजचा जो सेमिनार आहे तो फक्त सुरुवात आहे, फक्त माहिती आहे, सगळे डिटेल माहिती, त्यानंतरचे निर्णय, त्यानंतरची सगळी माहितीपत्रक, हे सगळं हळूहळू फॉलो होणार आहे. तर मी म्हणेन की तुम्ही तुमचं नाव, तुम्हाला इंटरेस्ट आहे तुमच्या सोसायटीला अशा प्रकारे सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये नाव नोंदवावं. त्यानंतर सामंत साहेब आणि ह्यांचं ऑलरेडी असं उद्दिष्ट आहे की आठवड्यातून एकदा ते शनिवारी किंवा एखाद्या दिवशी ते भेटणार आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत सेल्फ डेव्हलपमेंटबद्दल, तुम्हाला गायडन्स आहे तो इथे दिला जाईल अशी ते डिक्लेअर करतील याच्या पुढे तुमच्याकडे, तर त्याचा मी पण सुद्धा एक भाग असेल असं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आणखी एक म्हणजे मुंबई बँक जी मुंबईमध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंटचं लोन देतं, त्याच्यावर मी PMC पॅनलवर आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्हाला फायनान्स मिळू शकतो आणि तो फायनान्स कशा प्रकारे रिटर्न केला जातो याची माहिती मी आज देत नाही. तुम्ही नंतर आपण प्रत्यक्ष एक प्रेझेंटेशन करू, या सामंत साहेबांच्या किंवा आणखी कोणाच्या ऑफिसमध्ये आपण हे करू आणि त्याप्रकारे कशा प्रकारे सेल्फ डेव्हलपमेंट होतं हे आपण बघू. पण शेवटचं बोलतो की आज तुमच्या सोसायटीला 30 वर्ष आणि जास्त झाली असतील, तुमची बिल्डिंग्स रिडेव्हलपमेंटला जायची असेल तर एक आणि एकच मार्ग आहे, तो म्हणजे self redevelopment. Thank you very much.